सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
हं? सगळ्यांना जय महाराष्ट्र करतो. इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडियाचे सगळेच पत्रकार बंधू, लोकसभेचं इलेक्शन झालं, त्या इलेक्शननंतर आपल्याशी संवाद साधण्यासाठी बऱ्याच वेळा आपल्या काही पत्रकारांनी फोन केले, पण त्याच्यानंतरच लगेच आमचा शिवसंवाद बैठक दौरा चालू झाला. त्यामुळे आपल्याशी तसे गप्पा मारण्यासाठी भेटल्या नाहीत. आज अनायासाने गुणगौरव सोहळा, शिक्षक गौरव सोहळ्याचा कार्यक्रम रॉयल गार्डन इथं होता. त्यानंतर आपल्याशी सगळ्यांशी बोलावं म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्याच पत्रकार बंधूंना या ठिकाणी बोलवलं आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात याबद्दल प्रथम आपलं सगळ्यांचंच या ठिकाणी मनापासून आभार मानतो. लोकसभेला कर्जत खालापूर मतदारसंघात आपण जवळपास 18,000 मताचं लीड या मतदारसंघातून घेतला. बोला, बोला, बोला.
2 मिनिटं कट करा.
लोकसभेचं इलेक्शन आत्ताच पार पडलं. त्या इलेक्शनमध्ये या मतदारसंघातून जवळजवळ 18,000च्या आसपास जे मताधिक्य, जो लीड आम्हाला भेटला, त्या लीडमध्ये सर्वसामान्य कर्जत खालापूरची जनता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचे सर्वच कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभी राहिली. तसेच तुम्ही पत्रकार बंधू लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून त्या टायमाला आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल आपले आभार मानायचे होते. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलवून आपल्याशी संवाद करायचा आपण सगळेच पदाधिकाऱ्यांनी ठरवलं आणि आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले आभार मानतो. आपल्याला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारलात तर त्याचे आम्ही सगळेच पदाधिकारी या ठिकाणी, दोन्ही तालुका प्रमुख या ठिकाणी आहेत, तालुका संघटक या ठिकाणी आहेत, युवा सेनेचे सचिव या चिटणीस आहेत, सरपंच आहेत, आम्ही सगळेच तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं देतो. तर तुम्ही जे काही प्रश्न तुमच्या मनात असतील, जे मला तुम्ही नेहमी बरेच हे 8-15 दिवसात बरेच फोन करून प्रत्येक पत्रकार विचारत असतात बंधू, तर तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन.
लोकसभेचं इलेक्शन आत्ताच पार पडलं आणि जे मगाशी म्हटल्याप्रमाणे या मतदारसंघात इंडिया आघाडीला 18,000 मताचा लीड हा सर्वसामान्य मतदार बंधूंनी दिला. त्याचं कारण की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबद्दल कर्जत खालापूरतील जनतेच्या मनात एक वेगळं प्रेम हे पहिल्यापासूनच आहे आणि हा मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला आहे हे अधोरेखित या लोकसभेने केलं. आणि सर्वसामान्य जो शेतमजूर असेल, सर्वसामान्य आदिवासी समाजाचा आमचा कार्यकर्ता असेल, दलित समाजाचा आमचा कार्यकर्ता असेल, सर्वच समाजाचे घटक यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठी यांची ठामपणे उभे राहिले, हे आपण या लोकसभेमध्ये आपण बघितले आहे.
आता आपण
नाही नाही, याबद्दल तर आमच्याकडे काही माहिती तर उपलब्ध नाही आहे, पहिली गोष्ट.
अधिकृत.
आणि ह्या सगळ्या आम्ही तर समजतो या सगळ्या वाऱ्यावरच्या, ज्याला आपण वराती म्हणतो, अशातला प्रकार आहे. त्यामुळे जर तरच्या प्रश्नावर काय बोलण्यात काही अर्थच नाही आहे थोडक्यात.
गेले 2-2.5 वर्ष या मतदारसंघामध्ये आपण सगळे पत्रकार म्हणून फिरता. 2 वर्षापूर्वी मला शिवसेनेमध्ये जी फूट झाली त्यानंतर मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उपजिल्हा प्रमुख पद म्हणून मिळालं. 15 वर्ष नगरसेवक म्हणून या नगरपालिकेत काम करत असताना उपजिल्हा प्रमुख पद मिळाल्यानंतर या पद मिळायच्या आधीसुद्धा ह्या मतदारसंघामध्ये फिरायचं काम चालू केलं. उपजिल्हा प्रमुख म्हणून पद आल्यानंतर गाव, वाडी, वस्ती हे आपण फिरायला सुरुवात केली. आणि येणाऱ्या विधानसभेला जर तुम्ही आता विचारलं तर आमदारकीचा उमेदवार तर आहेच, पण मी नितीन सावंत एकटा आमदारकीचा उमेदवार नाही आहे. नितीन सावंत बरोबर इथल्या प्रत्येक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष निष्ठावंत शिवसैनिक आमदारकीचं इलेक्शन लढणार आहे आणि या त्याच ताकदीने लढणार आहे. ज्या 18 हजाराचं मताचं लीड आम्ही या घेतलं आहे त्या 18 हजाराचं लीड डबल कसं होईल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नितीन सावंत आणि सगळे शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक, इंडिया आघाडीचे सगळेच कार्यकर्ते हे आमदारकीचे विधानसभेचे इलेक्शन लढणार आहेत.
कर्जत तालुक्यात
खरंच म्हटलं तर मी त्या बैठक शिवसंवाद बैठक दौरा त्याच्यासाठीच तुमच्याशी संवाद साधायचा होता. शिवसंवाद बैठक दौरा कळंब जिल्हा परिषदपासून चालू झाला. कळंब जिल्हा परिषद, पात्र जिल्हा परिषद आणि काल सावेळा जिल्हा परिषद या ठिकाणी आलो. आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये त्या ठिकाणी जातोय. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर त्या ग्रामपंचायतची परिस्थिती काय आहे, संघटनेसाठी काय मजबूत करणे अजून काय करायला लागेल, जे 18,000चं मिल भेटले ते गाफील न राहता अजून आपल्याला त्यामध्ये काय करता येईल. प्रत्येक गाववाडीत जातोय, ते त्याची चर्चा करतोय. चर्चा केल्यानंतर पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी असतील, ज्येष्ठ शिवसैनिक त्यांना भेटतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय आणि संवाद साधल्यानंतर उद्या विधानसभेसाठी आपल्याला काय करायला लागेल त्याच्यासाठी चर्चा केल्यानंतर जे ज्येष्ठ शिवसैनिक त्या ग्रामपंचायतमध्ये असतील त्यांचा त्या ठिकाणी सन्मान केला जातो. कारण जी शिवसेना, या शिवसेनेने कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये बरीच वादळं पाहिली, पण ही शिवसेना जिथं आहे तिथेच आज आहे. त्याचं कारण म्हणजे त्या माझ्या कर्जत खालापूर मतदारसंघातील गावागावात असलेला निष्ठावंत शिवसैनिक आज तो 60 वर्षाच्या पलीकडे गेलेला आहे, पण आज पण त्यांनी कधी कुठल्या पदाची अपेक्षा केली नाही, कधी कुठले कॉन्ट्रॅक्ट मागितलं नाही. फक्त शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. म्हणून या मतदारसंघामध्ये लोकसभेला जे 18,000 मताचं लीड जे आपण पाहिलं ते लीड द्यायचं काम या सर्वसामान्य निष्ठावंत शिवसैनिकांनी केलेलं आहे. ह्या प्रश्नाच्या उत्तरांना शिवसेना पक्षाचे आमचे अधिकृत प्रवक्ते आहेत, तेच तुम्हाला याचं उत्तर सांगू शकतात. पण माझ्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आता मशाल चिन्हावरच शिवसेना ही विधानसभेचं इलेक्शन लढेल, पण अधिकृत त्याच्या जे ऑफिशियल माहिती असेल ते आमचे शिवसेनेचे प्रवक्ते असतील तेच तुम्हाला यामध्ये सांगू शकतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचा उपजिल्हा प्रमुख झाल्यानंतर जे तुम्ही आता अण्णा बोलले, तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, की या मतदारसंघामध्ये 2-2.5 वर्ष जे कमवलं असेल ना, तर हीच गोष्ट कमवली ज्या ठिकाणी जाईल. आता जी शिवसंवाद बैठक दौऱ्याच्या माध्यमातून ज्या गावात जातोय, ज्या ग्रामपंचायतमध्ये जातोय, तर तिथला प्रत्येक शिवसैनिक असेल, प्रत्येक पदाधिकारी असेल, इंडिया आघाडीचे काही कार्यकर्ते भेटतात, यांचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, नितीन सावंत आमदार होणार नाही, माझ्या घरातला कोणतरी आमदार होणार आहे, माझा भाऊ आमदार होणार आहे, माझा मुलगा आमदार होणार आहे, ही भावना त्यांच्यामध्ये आहे. आणि 2-2.5 वर्षात जे काही मी कमवलं, जे जे काही प्रेम कमवलं, जे काय माझ्याकडून काम करायचं केलं, त्याची पोच पावती हा मतदारसंघातला माझा सर्वसामान्य शिवसैनिक त्याच याच्यातून देतोय की नाही नितीन सावंत आमदार होणार आहे, कारण नितीन सावंत आमदार नाही तर मी आमदार होणार आहे. तो मी त्या ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर त्या शिवसंवाद बैठकीच्या माध्यमातून तो मला हेच सांगतो, दादा आज तू आला, आमच्याशी संवाद साधला, आता उद्या विधानसभेचं इलेक्शन जवळ येईल, गाववाडीवरती फिरता एवढं येणार नाही, तुझ्या संवाद साधना येणार नाही, पण नितीन सावंत म्हणून मी नितीन सावंत म्हणून हे इलेक्शन लढणार आहे, मी आमदार होणार आहे, ही भावना त्यांच्या मनात 2-2.5 वर्षात निर्माण करू शकलो, हीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मिळालेली पोचपावती आहे. इंडिया आघाडीमधील सर्वच घटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाची प्रमुख उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी असेल, शेका पक्षाचे जयंतभाई पाटील असतील, काँग्रेसच्या राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, नानासाहेब पटोले साहेब असतील, इंडिया आघाडीतील जे घटक पक्ष आहेत त्या सगळ्याच इंडिया पक्ष आघाडीचे सगळेच पक्ष घटक म्हणून आम्ही विधानसभेचे इलेक्शन लढणार आहोत. हे लढत असताना जरी आम्हाला 18,000चा लीड भेटला असेल तरी आमचे दोन्ही तालुका प्रमुख हे एवढे अनुभवी तालुका प्रमुख आहेत, दोन्ही तालुका प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख आमचे 6 उपतालुका प्रमुख असतील, बाबूशेठ घारे असतील, सुदामदादा पवाळे असतील, महिला जिल्हा संघटिका रेखा सुवर्ण जोशी असतील, रेखाताई ठाकरे असतील, करुणताई बडेकर असतील, भीमसेनदादा बडेकर ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून आहेत, रियाज शेठ बुबेरे म्हणून आहेत, सल्लागार म्हणून आहेत, राजाराम शेळके आहेत, माधव कोलंबे आहेत. हे सर्वच जणांनी ठरवलं की हा 18,000चा लीड आपल्याला भेटला आहे तर आपण प्रत्येक गावात जायचं, वाडी वस्तीवर जायचं, त्यांचे आभार मानायचे. आभार मानून 18,000चा लीड भेटला असेल तर आपल्याला 18,000चा लीड 36,000 कसा करता येईल, त्यासाठीच आम्ही या प्रत्येक गाव वाडी वस्तीवरती जातो आहे. त्यामुळे कुठलंही इलेक्शन हे त्याच इलेक्शनप्रमाणे लढलं जातं, ज्या इलेक्शनमध्ये जे काही करायला लागतं त्यासाठीच आम्ही या प्रत्येक गाववाडी वस्तीत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा, तुम्ही सगळेच पत्रकार या ठिकाणी आहात. शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेनेचे दोन भाग झाले तेव्हा पण या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांनाच माहीत आहे, निष्ठावंत शिवसैनिक असणं घेऊन दोन्ही तालुका प्रमुख या ठिकाणी आहेत. आम्ही या मतदारसंघात गाव वाडी वस्तीवरती सुरुवात केली. त्यामधल्या पिरियडमध्ये उद्धव साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर सगळ्यांनी एकमुखाने नितीन सावंत उमेदवार आहे आणि नितीन सावंतच्या पाठी आम्ही सगळी संघटना ठाम राहू असं सांगितलं. उद्धव साहेबांनी आणि आदित्य साहेब असतील यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आता 18,000चा लीड भेटला. आदित्य साहेबांनी फोन करून शबासकीची थाप दिली. शिवसेना भवनला गेलो, त्याच्यानंतरही शबासकीची थाप भेटली. हे नितीन सावंत एकटा या तालुका प्रमुख म्हणून नाही, आमचे ज्येष्ठ पदाधिकारी म्हणून नाही, तर सर्वसामान्य वाडी वस्तीचा शिवसैनिक जो कष्ट करतो, मेहनत करतो, त्यातून येतो. आज सर्वसामान्य शिवसैनिक हा एकच बोलतो, निष्ठावंत शिवसैनिक, की नितीन सावंत उमेदवार आहे आणि नितीन सावंत एकटा उमेदवार नाही, आम्ही सगळे शिवसैनिक निष्ठावंत उमेदवार आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर ते आजच सगळ्यांच्या समोर सांगतो. मला या गोष्टीची चर्चा करण्यासाठी आपण बऱ्याच वेळा फोन करता बरेचसे मित्र की नितीन सावंतच शिवसेना विधानसभेचा उमेदवार आहे. त्यासाठी आधुनिक करण्यासाठी वेगळे बोलायची सांगायची अशी मला तरी कुठली गरज वाटत नाही, कारण शिवसेना ही वेगळी पक्ष आहे, उद्धव ठाकरे इथं आदेश चालतो आणि जेव्हा इंडिया आघाडीचा फॉर्म्युला फायनल होईल त्याच्यानंतर ते नाव डिक्लेअर केलं जाईल. शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नितीन सावंत हाच उमेदवार आहे आणि नितीन सावंत हा एकटा उमेदवार नाही, त्या मतदारसंघातील निष्ठावंत प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक कार्यकर्ता हा इलेक्शन आमदारकीचा लढणार आहे नितीन सावंत म्हणून.